Beed citizen live update.
Ramzan ईदच्या पूर्वसंध्येला अधर्म मसला, तालुका गेवराई येथील मक्का मस्जिदमध्ये हरामखोर अवलादींनी स्फोट घडवून आणल्याची संतापजनक घटना आज रविवारी पहाटे 2:30च्या सुमारास घडली. मस्जिदच्या आतील भागात जिलेटिनच्या काड्यांनी हा स्फोट घडवून आणण्यात आला असून यामध्ये स्फोट झाल्याच्या ठिकाणी खड्डा पडला असून भिंतीला तडे गेले आहेत. खिडक्या, दरवाजे, पंखे तुटून पडले आहेत. या स्फोटाच्या घटनेने जिल्हा हादरला असून मुस्लिम समाजातून प्रचंड संताप व्यक्त होऊ लागला आहे. या घटनेचा सर्व स्तरातून निषेध होऊ लागला असून स्फोट घडवणाऱ्या हरामखोर अवलादींना कठोर शासन करा अशी मागणी होऊ लागली आहे. सदरील घटनेची माहिती मिळताच अवघ्या 20 मिनिटात पोलीस घटनास्थळी दाखल झाले. विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र, पोलीस अधीक्षक नवनीत कावत हे स्वतः पहाटेपासून सकाळी 11 वाजेपर्यंत अधर्म मसला तलवाडा येथे ठाण मांडून होते. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी आरोपीच्या अटकेसाठी तात्काळ एक पथक रवाना केले होते. अवघ्या 3 तासात विजय गव्हाणे आणि श्रीराम सांगळे या दोन आरोपींच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. स्वतः पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी माध्यमांना याबाबतची माहिती देऊन शांततेचं आवाहन केलंय. गेवराई तालुक्यातील अधर्म मसला येथे दिनांक 29 मार्च रोजी 9:30च्या सुमारास सय्यद बादशाह दर्ग्याचा संदल मिरवणूक सुरू झाली. सदरील दर्गाह सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असल्याने या संदलमध्ये सर्व समाजाचे लोक सहभागी झाले होते. याच दरम्यान गावातील विजय रामा गव्हाणे व श्रीराम अशोक सांगळे यांनी संदलमध्ये येऊन मुस्लिम समाजातील लोकांना जातीवाचक शिवीगाळ केले, मस्जिदविषयी अपशब्द वापरले. त्यावेळी गावातील माजी सरपंचासह इतर लोकांनी त्यांची समजूत काढून त्यांना घरी पाठवले. त्यानंतर आज दिनांक 30 मार्च रोजी पहाटे 2:30च्या सुमारास गावातील मक्का मस्जिदमधून स्फोटाचा मोठा आवाज आल्याने लोक जागे झाले. त्यावेळी मस्जिदमधून मोठा धूर निघत असल्याचे दिसून आले. त्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. दरम्यान बीड, गेवराई, माजलगाव, तलवाडा येथील समाजसेवक, सामाजिक कार्यकर्ते हे देखील पहाटेपासूनच अधर्म मसला गावात तळ ठोकून होते. या सर्वांनी मिळून समाजाला आवाहन करून शांतता प्रस्थापित केली. पोलिसांची तत्परता, समाजसेवकांचे आवाहन आणि अधर्म मसला तलवाडा गेवराईसह जिल्हाभरातील मुस्लिम समाज बांधवांनी दाखवलेला संयम यातून ईद आणि गुढीपाडव्याच्या अनुषंगाने जिल्ह्यात शांतता आणि सलोख्याची गुढी उभारल्याचे चित्र पाहायला मिळालं. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी IG Virendra Mishra यांच्याशी बोलून या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करा अशा सूचना दिल्या. Citizen live अपडेटसाठी शेख वसीम, बीड आणि अल्ताफ कुरेशी, तलवाडा.
त्या गावच्या सरपंचच्या आमच्या पोलिसांना कॉल आला होता. तलवाडा पोलिसांनी इमिडिएटली 20 मिनिटाच्या दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि विदिन एक तास ॲडिशनल SP, SP, आमची BDDS team, आमची RCP, QRT सगळेजण पोहोचले होते. घटनामध्ये असं आहे की एक आरोपींनी तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी जिलेटिन वापरून एक ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे माहिती भेटली होती, लगेच आमचे पोलीस तिथे पोहोचले होते आणि 6 वाजता, सकाळी 6 वाजताच्या आधी आम्ही दोन्ही आरोपी बीड पोलिसनी अटक केले होते. फिर्याद जशी आहे ते फिर्यादीला बोलून आपण फिर्यादसुद्धा घेतलेली आहे. त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे. दोन आरोपी आमच्या ताब्यात आहे, FIR दाखल झालेली आहे. केसमध्ये गावच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी मिटिंगसुद्धा झालेली आहे आणि सगळे लोकांना आश्वासित केलेले आहे. त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल, जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो. तो त्यामुळे हे ॲज ए SP Beed म्हणून सगळे लोकांना हेच रिक्वेस्ट आहे, तुम्ही शांतता ठेवा. पोलीसतर्फे, पोलीस प्रशासनतर्फे मी सगळे लोकांना आश्वासन देतो की आम्ही 100% त्यामध्ये लावून त्यामध्ये आम्ही चांगला तपास करणार.
सध्या चतुर्मासमध्ये गुढीपाडव्याचा आणि रमजानच्या दोन्ही सणानिमित्त आज जनतेला तुम्ही काय आवाहन कराल की जेणेकरून हे जे झालेलं वातावरण हे निंदनीय आहे आणि हे निंदनीय वातावरण आपण थांबण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं कुठली कारवाई?
डेफिनेटली हा जो झालेला इन्सिडेंट खूप निंदनीय आहे आणि त्यासाठी जनताला मी हेच सांगतो, पोलीस तत्पर आहे आणि हे जो इन्सिडेंट घडला होता त्यामध्ये लगेच पोलिसांनी येऊन 2-3 तासामध्ये सगळी गोष्टी क्लीन केली, आरोपीला पकडले. तो आम्ही आमचं काम 100% यामध्ये करणार आहे. सगळे लोकांना हेच आवाहन आहे की तुम्ही शांतता ठेवा. एक माणूसनी असा कृत्य केला त्याचा अर्थ असा नाही की आपण आपल्या जिल्ह्याची, आपले राज्याची शांततामध्ये भंग असला पाहिजे. आपण सगळे लोक आपला जे दोन फेस्टिवल आहे, आजच्या उद्याचा, आपण शांतता ठेवून हे फेस्टिवल सेलिब्रेट केले पाहिजे, असं माझ्या जनताला आवाहन आहे.
धन्यवाद. Okay sir, thank you.
कम वक्त में पहुंची. उन्होंने आरोपियों को यहाँ पर हिरासत में लिया, अरेस्ट किया. उसके बाद हम लोग अर्धमसला से यहाँ पर तलवाड़ा पुलिस स्टेशन आए और यहाँ पर आकर हमने FIR KIA. FIR करते वक्त हमारे एडवोकेट तौसीफ साहब, जो हाईकोर्ट में प्रैक्टिस करते हैं, हमारे एडवोकेट अजीम साहब, ये भी बीड में प्रैक्टिस करते हैं और एडवोकेट खिजर पटेल साहब, इनसे भी राब्ता हुआ था, जो औरंगाबाद में हाईकोर्ट में काम करते हैं. इन तमाम लोगों के मार्गदर्शन में, आप तमाम लोगों की वजह से ये जो है तो FIR police वालों ने, महकमे ने उसी तरीके से किया जैसी घटना हुई.
की कोशिश किसी ने की है, लेकिन ये सब के बावजूद हम यहाँ पर रुख करने का मकसद ये था कि जो कातियों को जो है तो जिन्होंने भी ये घटना की है, जिन्होंने भी जो है तो ये हादसे को अंजाम दिया है, उनको जो है तो सज़ा मिलना चाहिए, उनको अरेस्ट होना चाहिए, उनको सज़ा होना चाहिए और उनको कड़ी से कड़ी जो है तो कार्रवाई उनके खिलाफ होनी चाहिए. ये हमारा आपका सबका मकसद था. ये मकसद को लेके हम सब यहाँ पर आए. उसी के साथ जो है तो डिपार्टमेंट का, पुलिस डिपार्टमेंट ने जो है तो अपने तौर पे बहुत अच्छी इकदाम लिया कि हमसे
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.